आणि एक मोठी बातमी येते डोंबिवलीमधनं. डोंबिवलीतल्या एम I D C भागामध्ये एका कंपनीमध्ये भीषण आग लागल्याची बातमी ही समोर येते. एम I D सीमध्ये स्फोट झालाय अशी ही माहिती आता सध्या समोर येते. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. M I D C phase दोन मध्ये एका कंपनीमध्ये मोठा स्फोट झालाय आणि हा स्फोट इतका प्रचंड मोठा आहे की त्यामुळे धुराचे लोट हे आता सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. डोंबिवलीतल्या एम I D C परिसरातली ही थेट दृश्य आपण बघतोय. एम I D C भागात स्फोट झालेला आहे, एका कंपनीमध्ये हा स्फोट झालेला आहे आणि त्यानंतर हे धुराचे लोट आपल्याला पाहायला मिळतात. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री प्रधान आपल्या सोबत आहेत. भाग्यश्री, काय अधिक माहिती आहे, कशामुळे हा स्फोट झालाय, कुठल्या कंपनीत झालाय, काही कळू शकलंय का?
प्रज्ञा, अद्यापही कोणती माहिती हाती आलेली नाही. मात्र एम I D सीच्या फेज दोन मध्ये हा स्फोट झालेला आहे. मागच्या वेळी देखील इथेच या याच इथे एक कंपनी होती प्रोबेस नावाची, तिथे स्फोट झालेला होता आणि आता देखील त्याच परिसरामध्ये हा स्फोट झालेला पाहायला मिळतोय. सध्या इथे घटनास्थळी बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. तसेच धुराचे लोट मात्र सगळीकडे पसरलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे संपूर्ण डोंबिवलीमध्ये प्रदूषण पसरलेलं पाहायला मिळत आहे. प्रचंड केमिकलचा वास देखील, दुर्गंध देखील येताना पाहायला मिळतोय आणि आता या क्षणी आपण जर बघितलं तर बचाव कार्य मात्र सुरू लगेचच करण्यात येत आहे. प्रज्ञा,
अगदी, मात्र ही आत्ताच घडलेली घटना असेल तर तिथे काही कर्मचारी काम करत असतील, काही कल्पना आहे का किती कर्मचारी या कंपनीमध्ये काम करत होते, केमिकलची कंपनी होती, कशाची होती, काही कळू शकलंय?
अद्यापही प्रज्ञा कुठलीही माहिती हाती आलेली नाही. मात्र इथे प्रचंड केऑस असं वातावरण पाहायला मिळतं, कारण मागच्या वेळी देखील ज्यावेळी स्फोट झाला होता त्यावेळी अशाच पद्धतीचा लोकांच्या घरातल्या काचा फुटल्या होत्या आणि लोकांना बऱ्याच प्रमाणात लागलेलं होतं. आज देखील जो स्फोट झाला तो एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणात होता की संपूर्ण Dombivali शहर हादरलेलं पाहायला मिळालं होतं आहे, पाहायला मिळालं. काचांवर देखील त्याचा इफेक्ट पडलेला आहे. बाकीच्या कंपन्यातले जे कर्मचारी आहेत ते देखील बाहेर येऊ येऊ लागले. सगळ्यांकडे घाबर घबराटीचं वातावरण पाहायला मिळतंय सध्या. प्रज्ञा,
नक्कीच भाग्यश्री, मात्र आग अजूनही लागलेली आहे का? कारण धुराचे लोट आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत या संपूर्ण परिसरामध्ये, म्हणजे आजूबाजूच्या परिसरामध्ये साधारण कोणकोणत्या कंपन्या आहेत त्यांना सुद्धा अर्थातच या सगळ्या प्रकरणानंतर अलर्ट देण्यात आलेला असेल आणि अग्निशमन दलाच्या किती गाड्या दाखल झाल्या आहेत?
अग्निशमन दलाच्या किती गाड्या दाखल झाल्या ते कळलेलं नाहीये प्रज्ञा. मात्र आपण जर बघतोय तर मोठ्या प्रमाणात स्फोट झालेला आहे आणि अक्षरशः लोक घाबरून पळत आहेत. अक्षरशः इथे मोठ्या प्रमाणात पळताना पाहायला मिळत आहेत आणि अक्षरशः आपण जर बघितलं तर इथे खूप केऑस झालेला पाहायला मिळतोय प्रज्ञा सध्या.
नक्कीच भाग्यश्री, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर प्रत्येक अपडेट जे आहे ते आपल्यापर्यंत थोड्याच वेळात येतील. मात्र डोंबिवली एमआयडीसीत हा स्फोट झालेला आहे. आताचा हा मोठा स्फोट आहे. फेज दोन मध्ये एक कंपनी आहे, या कंपनीमध्ये हा स्फोट झालेला आहे. नेमकी ही कशाची कंपनी आहे हे कळू शकलेलं नाहीये, मात्र काळा धूर जो आहे तो मोठ्या प्रमाणात संपूर्ण भागामध्ये पसरलेला पाहायला मिळतोय.
ही काही दृश्य आपण बघतोय. स्फोट झाल्यानंतर आसपासच्या ज्या इमारती आहेत तिथल्या काचा फुटलेल्या आहेत आणि लोक खाली उतरलेले आहेत ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. रहिवासी भाग सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामुळे रहिवासी भागातील अनेक लोक इथे स्फोट झाल्या झाल्या काचा फुटलेल्या आहेत. मोठा हादरा याचा अर्थ इथे बसलेला असणार आहे. इतका जबरदस्त हादरा आहे की दोन ते तीन मजल्यांपर्यंतच्या काचा फुटलेल्या आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळत आहेत. याचाच अर्थ अतिशय मजबूत आणि शक्तिशाली असा हा स्फोट इथे झालेला असणार आहे. लोक सुद्धा त्यामुळे घाबरून खाली उतरलेले पाहायला मिळत आहेत. लोक खाली आलेले आहेत, मात्र हा नेमका स्फोट कोणत्या कंपनीत झालेला आहे हे आता माहिती करून घेणं गरजेचं आहे. अधिक माहिती घेऊया. अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमजद, काय अधिक अपडेट्स येत आहेत? कोणती कंपनी आहे, किती गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत अग्निशमन दलाच्या?
प्रज्ञा, Dombivali पूर्वेतील फेज टू परिसरात सोनारपाडा येथील एका कंपनीला आग लागली आहे आणि बॉयलरचा ब्लास्ट असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र हा ब्लास्ट एवढा भीषण होता की आजूबाजूच्या परिसरात त्याचा फटका बसला आहे. जे आजूबाजूच्या परिसरातली दुकाने आहेत त्याची काचे फुटली आहे. नक्की हा जो बॉयलरचा ब्लास्ट आहे कशामुळे झाला आहे याचा आता तपासाचा भाग आहे. मात्र घटनास्थळी सहा जे अग्निशमन दमकल ज्या गाड्या फायर ब्रिगेडच्या गाड्या पोहोचल्या आहेत. अग्निशमन दलाकडून आग आगीवर नियंत्रण करण्याचे काम सुरू आहे.
नक्कीच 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 अमजद, प्रत्येक अपडेट तुमच्याकडनं घेणार आहोत, मात्र तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.
प्रज्ञा.